18 वर्षाची आणि धाकटी 9 वर्षाची होती. 16 क्रमांकाच्या गल्लीतील 43 क्रमांकाच्या दुसऱ्या मजल्यावर भाड्याने राहत होते. तर पुढे काय झाले हे बघण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर like, Subscribe, share नक्की करा. तर राजधानी दिल्लीतील बदरपूरमध्ये घडलेल्या तिहेरी आत्महत्या प्रकरणात एक धक्कादायक खुलासा झाला आहे. असे दिसून येत आले की महिलाला आर्थिक अडचणीत येत होत्या आणि 2 महिन्यापासून घराचे भाडे देऊ शकत नव्हती. त्याचवेळी मोठ्या मुलीची फी देखील जमा झाली नाही. सध्या पोलीस सर्व बाबीचा सखोल तपास करत आहेत. बदरपूरमधील मोरादाबादमध्ये एका महिलेने तिच्या दोन मुलीसह विषारी पदार्थ सेवन करून आत्महत्या केली. आर्थिक अडचणीमुळे तिघींनी आत्महत्या केल्याचा पोलिसांचा दावा आहे. कोणतीही सुसाईड नोट सापडली नाही. पोलिसांनी फ्लॅटमधून एक पदार्थही जप्त केला आहे, ज्याची चौकशी सुरू आहे.